देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये साहेबांचं स्वागत करूया सर्व उपस्थित मान्यवरांचंही सन्माननीय अभिजीताबा पाटील साहेब यांच्या वतीनं स्वागत सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण नसतं व्हावं महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्मान्य फडणवीस साहेब उमेदवार सन्मान्य रणजित सिंह नाईक निंबाळकर साहेब रणभाव सातपुते साहेब यांच्या उपस्थितीमध्ये या क्षेत्र भारताची दक्षिण काशी भागवत धर्माचे आद्यपीठ संतांचे माहेर घर श्रीकृष्णाची द्वारका आणि भाविक भक्तांचे परम परमश्रद्धास्थान विटेवरती पाय आणि कटेवरती हात ठेवून गेली अठ्ठावीस युगे भक्तांचे रक्षण करणारा हा सावळा विठोराया या विठोरायाच्या नगरीमध्ये असणाऱ्या विठ्ठल कारखान्यावरती महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे त्यांचं श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना आणि त्या कारखान्याचे चेअरमन सन्मान्य अभिजिताबा पाटील साहेब आणि त्यांच्यावरती प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते यांच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो आणि या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करतील श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे महाराष्ट्राचं आराध दैवत पंढरीच्या पांडुरंगाला विठ्ठल रुक्माईला नतमस्तक होतो आपल्या विठ्ठल कारखान्यावरती आज विजयी संकल्प मेळाव्यासाठी उपस्थित असलेले या राज्याचे धुरंधर नेते व भारतीय जनता पार्टीचे प्रमुख राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आत्ताच ज्यांनी आपल्याला दमदार असं भाषण केलं ते आपले स्नेही आमदार बापू पाटील साहेब या माडा लोकसभेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार सिंह नाईक निंबाळकर साहेब आमदार रामसुत्रते साहेब सोलापूर लोकसभेचे उमेदवार या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले महादेवजी जानकर साहेब माजी मंत्री लक्ष्मणजी ढोबळे साहेब शिवाजी सावंत सर दिलीप बापू धोत्रे शाजी भाऊ पवार अविनाशजी महागावकर साहेब शिवसेनेचे महेश नाना साटे आमचे मार्गदर्शक डॉक्टर बी पी रोंगेसर प्रेमलता ताई रोंगे मॅडम राजकुमार नाना पाटील वर्षाताई शिंदे दीपकजी भोसले आमचे मार्गदर्शक मधुकर नाईक नायकनवरे मारुती भाऊ कोरके श्रीनिवास बोरगावकर दादा सावंत सर्व उपस्थित वडीलधारी ज्येष्ठ समोर बसलेले माझे शेतकरी बांधव सभासद विविध भागातनं आलेले आमचे सर्व नागरिक मायमाऊली तरुण सहकारी पत्रकार बंधू विठ्ठल कारखाना साहेब आम्हा सर्वांचा आस्थेचा आणि जिवाळ्याचा विषय आणि हा आस्थेच्या जिवाळ्याच्या विषयाला आपली जी मोलाची साथ मिळाली त्या मोलाच्या साथीच्या साठी आपली कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी खऱ्या अर्थाने आम्ही आपल्याला आमंत्रण दिलं होतं आणि आपला आमचं आमंत्रण स्वीकारून आपण या कार्यक्रमाला आल्याबद्दल आपले सर्वप्रथम त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो साहेब काय त्या सा विठ्ठल सहकारी सा साखर कारखान्याचा इतिहास बघितला तर कैलासवासी औदुंबर राण्णांनी या कारखान्याची संस्थापन निर्मिती केली यशवंतराव चव्हाण साहेबांना त्या ठिकाणी मोळीसाठी आले होते धरणाची निर्मिती झाली आणि या भागामध्ये पाणी झालं पाणी झाल्यानंतर ऊस वाढला आणि साखर कारखाना उभा राहिला आणि हा कारखाना महाराष्ट्रातला नामवंत कारखाना म्हणून ओळखला जाऊ लागला या कारखान्याचा सभासदाय म्हणलं तर साहेब मुलगी दिली जायची एवढं क्रेडिट ह्या कारखान्यात होत आणि आज आमच्या ह्या कारखान्यावरती जप्तीची नामूज केली हा खऱ्या अर्थानं आमच्या सभासदाच्या मनामध्ये खंत आणि हा जो वाईटपणा आज आलाय त्या गोष्टीच्या साठी मार्ग आम्हाला हवा होता ज्या उदरांनी ह्या कारखान्याचं त्या ठिकाणी नंदन केलं या कारखान्यावरती या भागाला त्या ठिकाणी आज सोन्याचे दिवस आणले त्या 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 सभासदावरती कामगारावरती कारखान्यावरती कोणती वाईट वेळ आली आणि मग त्याची कारण काय झाली हे कारण खऱ्या अर्थानं मागच्या संचालक मंडळाचा गलतान कारभार असेल त्या काळामध्ये साहेब दोन हजार एकोणीसच्या वेळी कारखाना बंद असताना दोनशे सोळा कोटी रुपये कर्ज त्या ठिकाणी कारखान्याला एकशे पंच्याऐंशी कोटी बावन्न लाख रुपये कर्ज मिळालं आणि परत तीस कोटी असं दोनशे सोळा कोटी रुपये कर्ज मिळालं आणि दोनशे सोळा कोटी रुपयात साहेब नट पण बदलला नाही आणि पाच पाच कोटी रुपये कॅश विड्रॉल केली या कारखान्यातनं आज त्या ठिकाणी सगळा भ्रष्टाचार झाला आणि आमाप त्या ठिकाणी या कारखान्याला वरवडून खाल्लं आणि म्हणून कारखाना त्या ठिकाणी अडचणीत आला आणि त्या काळामध्ये बंद पडला बंद पडला निस्ता बंद पडला नव्हता साहेब तर बंद पडताना शेतकऱ्याची तीस ते पस्तीस कोटी रुपयाची उसाची बिल थकवून आज चेअरमन नॉट रिचेबल होऊन पळून गेला होता आणि मग त्या ठिकाणी शेतकरी सभासदाला समोर दिवस दिसत नव्हते आज कारखाना बंद आणता ऊस दुसऱ्या कारखान्यात घालायचा लोकांच्या पाया पडावं लागायचं आणि अशा परिस्थितीमध्ये निवडणूक लागली आणि निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी आम्ही पॅनल उभा करण्याचा विचार केला मग प्रत्येक सभासदाला गाठी भेटी घेतल्या साहेब या विठ्ठल कारखान्यावर दोन हजार सात ला ट्रॅक्टर तोडी घेऊन होतो आणि त्या ठिकाणी कारखान्याची निवडणूक लढायची हे मोठं स्वप्न होतं परंतु निवडणुकीमध्ये मी सगळ्याला भेटत होतो आणि मग कारखान्याचा चेअरमन काय आणि निवडणूक कशी होणार आणि मग कारखान्याची निवडणूक लागली त्या ठिकाणी जे चेअरमन सांगितलं होतं उसाचं बिल दिल्याशिवाय त्या ठिकाणी आम्ही अर्ज भरत नाही तेच पहिल्या दिवशी अर्ज भरायला होते आणि मग निवडणूक त्या ठिकाणी लागली निवडणूक लागल्यानंतर साहेब वेळ अभावी मी तुम्हाला थोडक्यात सांगतो की निवडणूक लागली आणि निवडणुकीमध्ये साहेब त्या ठिकाणी हलके नको म्हणून अभिजित पाटलाला मतं टाकली नाही नको मतं टाकायची नव्हती परंतु समोरच्या बाजूला दोन पॅनल होते त्या ठिकाणी अभिजित पाटील आणि युवराज पाटील त्या ठिकाणी संस्थापक ना, यांचे नातू होते आणि त्यांच्यावर भावना होती लोकांची परंतु सभासदांनी विचार केला की भालके नको परंतु त्या ठिकाणी दोघापैकी कारखान्याचा अभ्यास कोणाला आहे कारखाना कोण चालू होऊ पैसे कोण उपलब्ध करू शकतंय कारखाना चालू व्हायच्या आधी मोळी टाकायच्या आज बिल देण्याचं आश्वासन दिलं होतं कारखाना यशस्वी चालवून त्या ता ठिकाणी कारखान्यात बगॅच मॉलेशियस लाईट सगळे पैसे कसे मिळतात आणि तो फायद्यात कसा येऊ हो शकतो हे आश्वासक त्या ठिकाणी सभासदाला दिलं दिल होतं आणि त्याच्या जीवावरती साहेब माझ्या घरात ग्रामपंचायत सदस्य सुद्धा नव्हता मी उभा राहिलो आज कारखान्याचा आमच्या गावात संचालक नव्हता आणि निवडणुकीत उभा राहिलो आणि साहेब थोड्या थोडक्या शंभर पन्नास मतांना बावीसशे निवडणुकीच्या वेळेस साहेब मी मग कोणत्याही पक्षाचा त्या ठिकाणी काम करत नव्हतो मी सगळ्याशी आपल्यालाही भेटायचो तिकडेही भेटायचो आणि आपलं कारखाने चालवत राहायचो परंतु दरम्यान मध्ये काही गोष्टी घडल्या आणि मग त्या ठिकाणी सभासदांनी मला निवडून दिल्यानंतर ही गोष्ट माझ्या मनामध्ये होती की नेमकं सभासद आणि शेतकऱ्याचं नुकसान व्हायला नाही पाहिजे आणि साहेब आता काही लोक समभ्रम करत म्हणून मी थोड वेळ अधिकीचा घेतो कि काही जणांनी त्या ठिकाणी बातम्या केल्या विरोधकांनी केल्या की, की, के के की भाजपनंच कारवाई केली आणि भाजपनं सोडवलं परंतु लोकांना सांगायचं मला या निमित्तानं कि दोन हजार एकवीस ला त्या ठिकाणी कारखान्यावरती जप्तीची कारवाई झाली होती मी जुलै बावीस आलोय माझ्या आधीची कारवाई होती दोन शेतकरी त्या ठिकाणी कोर्टात गेले होते आणि त्या ठिकाणी स्थगिती घेतली आणि ती स्थगिती नेमकी कारखाना चालू असताना उठली आम्ही त्या ठिकाणी कारखान्याची कारवाई चालू होती मग कारखान्याच्या कारवाईच्या मध्ये आम्ही त्या ठिकाणी सगळ्यांना भेटलो साहेब मी आपल्याकडे यायच्या आधी त्या ठिकाणी सहकार मंत्र्यांना भेटलो अजितदा देखील भेटलो आपल्याला भेटलो शाजी बापूंना म्हणत होतो मुख्यमंत्र्यांना भेटायला जाऊ आमचा मार्ग असा होता की कुणाकडून का असं ना मदत झाली पाहिजे आम्ही त्या देखील बाजूला त्या ठिकाणी बोलत होतो त्यांनी देखील प्रयत्न केले परंतु मार्ग निघत नव्हता आणि न्यायालयाची बाजू होती आणि मग कोर्टामध्ये त्या ठिकाणी हा निकाल होता आणि कोर्टात त्या ठिकाणी लोकांना वाटत लोकसभेची निवडणूक जप्ती कशी झाली म्हणून मला खोलून सांगायचंय त्या ठिकाणी कोर्टामध्ये बँकेनं त्या ठिकाणी म्हणणं दिलं की आपला कारखान्याचा गणित हंगाम चालू आहे म्हणून आम्ही मागत होतो स्थगिती आणि मग दहा एप्रिल ला गणित हंगाम संपला आणि कोर्टा पुढे त्या ठिकाणी एप्रिल महिन्यामध्ये बँकेनं म्हणणं त्यांचा गडीत हंगाम संपलाय त्याच्यामुळे आता त्यांची स्थगिती उठवावी आणि कोर्टाने लगेच स्थगिती उठवली ते चोवीस त्या ठिकाणी ढकलत आणि बँकेनं तडाच आपली दुसऱ्या दिवशी कारवाई झाली आणि लोकांना वाटायला लागलं की लोकसभेमुळे झाली परंतु त्या दिवशी देखील आम्ही त्या ठिकाणी साहेबांना प्रयत्न करायला लावला प्रयत्न करून देखील होईना मग आम्ही साहेब आपल्याकडे येताना देखील आम्ही सगळ्या सभासदांना त्या ठिकाणी कारखाना स्थळावर बोलवलं अशी अशी घटना झाली काय झालं हे सगळं विचारलं आणि याच्या पुढे मार्ग काय काढायचा त्या दिवशी मी सगळ्यांना विचारलं सगळ्यांना विश्वासात घेतलं आणि सगळ्यांना विचारून आज आपल्याला ह्या अडचणीमध्ये सरकार मदत करू शकत आता इकडून मदत होत नाही तर सरकारची जमेची बाजू घ्यायला पाहिजे मी ह्याच्या आधी थोडक्यात आपल्याला अजून एक गोष्ट सांगतो की अवधंबरांच्या काळात देखील त्या ठिकाणी काँग्रेसचे दोन भाग झाले होते परंतु अण्णांनी त्यावेळेस सत्तेच्या बाजूने जाण्याचं काम केलं त्यावेळेस वसंतदादा काळे साहेब या कारखान्याचे चेअरमन झाले त्यावेळेस ते काँग्रेसमध्ये होते परंतु मनोहर जोशी साहेब त्या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले त्यांनी देखील सत्तेच्या बाजूने जाऊन त्या कारखान्याचं एक्सपेंशन केलं चंद्रभागा कारखान्याची निर्मिती केली भारत नाना भालके साहेब देखील भाजपामध्ये होते त्यावेळेस शिवसेनेत आणि 2004 वर, थे थे। का थे थे? ची शिवसेनेतनं लढली होती आणि पुढच्या काळात अडचण आल्यावर त्या ठिकाणी रेल्वे राष्ट्रवादी होते हे सगळी लोकांनी का सत्तेत गेली तर सत्तेशिवाय ह्या कारखान्याला त्या ठिकाणी मदत होऊ शकत नाही आणि मी देखील त्यांच्याच प्रमाणे आज सत्तेची मदत मागायला गेलो त्या ठिकाणी मदत मागत असताना सगळ्याला मागितले मग साहेबांना फोन केला भेटायचंय मी आमच्या मीटिंग मध्ये त्या ठिकाणी सगळ्यांना सांगितलं होतं की मी कुणा कोणाची मदत घेऊ एका तर सहकार्यानं साहेब असं सांगितलं की तुम्ही भाजप मध्ये जावा एम आय मध्ये जावा वंचित मध्ये जावा नाहीतर कुठेही जावा पण कुलूप उघडलं पाहिजे बरोबर आहे की नाही आज त्या ठिकाणी आम्ही साहेब सगळ्यांना विश्वासात घेऊन नाहीतर लोक म्हणायची काल इकडचा प्रचार करतो आज इकडचा करतोय परंतु मी सगळ्या सभासदाला विचारलं विश्वासात घेतलं आणि मगच त्या ठिकाणी साहेब आपल्याला फोन केला आणि आपण भेटायची वेळ दिली भेटायची वेळ दिली साहेबांनी देखील असा कुठलाही त्या ठिकाणी दबाव आणला नाही नाही तुम्ही या काही त्या ठिकाणी तुमचं आधी काम करून घ्या तुम्हाला कारखान्याला जी पाहिजे ती मदत एक एक शेतकऱ्याची गरज म्हणून सरकार म्हणून तुमच्या पाठीशी उभा राहिले साहेब आणि त्या ठिकाणी आज साहेबांनी मदत केल्यानंतर मी देखील साहेबांना बोललो की साहेब आम्ही देखील मदत करायच्या भावनेनं तुमच्याकडे आलोय आम्हाला देखील आपण मदत करा आम्ही देखील मोठ्या संख्येनं सभासदांना विचारून आले मदत करायची आणि सभासद देखील आपल्याला मदत करतील ही भावना साहेबांना व्यक्त केल्यानंतर साहेबांनी मला ह्या पुढचं वाक्य सगळ्यात महत्वाचं आहे की साहेबांनी मला सांगितलं तुम्हाला आम्ही आज मदत केली तुम्ही जर मदत आम्हाला करणार असाल तर पुढच्या कारखान्यात वेळेस कारखान्याचे जेवढे विषय आहेत मग आपल्याला ओटीएस करून त्या ठिकाणी कोटी रुपये व्याजाची सवलत असेल ते सगळ्या गोष्टी पुढच्या काळात तुमची त्या ठिकाणी मदत झाली तर पुढच्या काळात त्या ठिकाणी आम्ही देखील मदत करू असं देखील साहेबांनी त्या ठिकाणी सांगितल्यानंतर त्या ठिकाणी कारखान्याच्या विषयावर त्या ठिकाणी आज निश्चिंत मला त्या ठिकाणी वाटायला लागलं आज साहेब या सगळ्या गोष्टी करत असताना आज काही लोकांना माझ्याबद्दलची काही अफवा पसरल्या जात होत्या परंतु अफवापेक्षा ह्या कारखान्यासाठी साथ म्हणायची जुनी लोक की पूर्वीच्या लोकांनी कारखान्याचा वाटोळ केलं आणि मला प्रश्न विचारायची म्हणजे मला असं म्हणायची नेमकं की तुमच्या आमदारकीसाठी कारखान्याचा वाटोळ करू नका परंतु बोलू शकत नव्हती परंतु मी समजून घेतलं की आपली आमदारकी डावावर लागली तर चालेल परंतु कारखाना वाचला पाहिजे ही भूमिका आम्ही त्या ठिकाणी घेतली त्या त्या भूमिकेत साहेब आम्ही ठिकाणी आज आपल्याला माहिती तिकडून मला तिकीट सुद्धा जाहीर होत आज बापूंनी सांगितलं तसं सा, दोन वर्ष कार्यक्रम करून आज त्या ठिकाणी लोक मला अंदाज झाल्यासारखं मलाच वाटायचं मी भाषण केलं परंतु त्या भूमिकेपेक्षा महत्वाची भूमिका ज्या सभासदांनी साहेब मला निवडून दिलं मी कोणत्याही पक्षाचा नसताना त्या सभासदाशी प्रामाणिक राहणं ही या काळातली गरज होती आणि आम्ही ते काम आज त्या ठिकाणी करतोय कि माझ्या सभासदाला त्या ठिकाणी जो दिलेला निवडणुकीमध्ये शब्द आहे तो मी आज पूर्ण केला पाहिजे नाहीतर मी निवडणुकीमध्ये जी शब्द दिले होते पाच वर्षामध्ये कारखान्याला साहेब त्या ठिकाणी चांगले दिवस येतील पहिल्याच हंगामात साहेब मागचं पस्तीस कोटीचं चांचं बिल देऊन पंचवीसशे रुपये भाव घेतो एक वर्ष आधी जाहीर करत पंचवीसशे रुपये दिला का नाही साहेब या वर्षी हंगामामध्ये जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी दराची दराची स्पर्धा ला स्पर्धा लागली आणि ज्या कारखान्यावर सहाशे कोटी देणार त्यानं तीन हजार रुपये देऊन त्या ठिकाणी पार पडली साहेब आमच्या लोकांना मला या निमित्तानं आपल्याला विचार सांगा वाटतंय की आमच्या लोकांच्या मनामध्ये भावना आहे की आज आपण सगळी चालू आहे आणि दराची स्पर्धा बंद होईल परंतु साहेब मी आपल्या देखील नम्रपणे सांगतो की शेतकऱ्यासाठी दोन रुपये जास्त द्यायची भूमिका आयुष्यभर जपायची आमची भूमिका आहे त्या ठिकाणी स्पर्धा राहिली पाहिजे साहेब आपण राज्य आहात आमच्या शेतकरी सभासदाच्या मनामध्ये नेहमी एक गोष्ट आहे की आमचा काटा थांबला जातो आज त्या ठिकाणी बोलला जात नाही आणि कारखान्याचा चेअरमन तर कधीच बोलत नाही परंतु आम्ही त्या ठिकाणी पहिल्या दिवशी का की काटा करून आज काट्याच्या बाबतीत आपण वेगळं सांगायची गरज नाही आज पुढच्या काळामध्ये सरकार आपण त्या ठिकाणी जर त्याचं योग्य के नियोजन केलं तर शेतकऱ्यांची फसवणूक होती का नाही माहीत नाही परंतु शेतकऱ्याच्या मनामध्ये जरा त्या ठिकाणी आश्वास येत नाही त्या ठिकाणी आपण जर योग्य उपाययोजना केली तर शेतकऱ्याचा विश्वास हा त्या ठिकाणी सरकार वाढेल आणि देखील वाढेल आज त्या ठिकाणी साहेब हे साखर कारखाना चालवत असताना मी या निमित्तानं आपल्याला माझ्या सभासदांना भेटल्यानंतर एवढंच सांगितलं आज आपण तीन हजार रुपये भाव दिलाय पुढच्या वर्षी तीन हजार रुपये भाव द्यायचा आहे पण त्याच्यासाठी आम्हाला म्हणून आम्ही तुमच्याकडे आलोय आणि तुम्ही जर सरकार म्हणून आमच्या पाठीशी उभा राहिलात तर नक्की पुढच्या वर्षी साडेतीन हजार साहेब हे कारखाना चालवत असताना आज, आज आम्हाला तुम्हाला सांगताना काही लोकांनी सांगितलं लो। की आत्ताच जी तिकडा आहे आणि बाकीची सगळी तिकडायची पण साहेब सगळ्यांनी मुकटे घालून आले मुकटे वर करून दाखवा म्हणून त्या ठिकाणी त्या ठिकाणी सोबत आले साहेब मी कुठलाही वर्ष नव्हता माझ्याकडं मी घरोघरी माझ्या मग जळवलीला जायचं असेल उंबरगावला असेल कानापुरी असेल नळीशंकरवला सतरा मत होती तीन हलपाटे मारले होते मी प्रत्येक गावात जाऊन प्रत्येकाला भेटून त्या ठिकाणी पार्टी बांधली आहे माझी काही पार्टी नव्हती मी घराघरात जाऊन प्रत्येकाला बोलवून त्या ठिकाणी आज तयार मी पक्षाचा आहे असं नव्हतं त्या ठिकाणी अभिजित पाटील एक आपला मित्र आहे आणि त्या मित्राला साथ द्यायची आहे म्हणून आज त्या ठिकाणी आमची पार्टी उभा राहिली आणि म्हणून एवढ्या मोठ्या संख्येने ही लोक आज त्या ठिकाणी आहेत बापूंनी मागाशी विषय काढला आज त्या ठिकाणी मोळी टाकायला त्या ठिकाणी आपल्याला दरेकर साहेब आले होते दरेकर साहेबांनी पण पहिल्या वेळी आम्हाला पन्नास कोटी रुपये त्या ठिकाणी कारखान्याला मदत बापूने आणि त्यांनीच मला म्हणले की तू ह्या पैशात त्या पैशात त्यावेळेस होतं ही माझी जनताच माझा पक्ष आहे जनताच माझ्या माग आहे तरच मला त्या ठिकाणी किंमत आहे मी जर माझ्या जनतेला विश्वासात घेतलं तरच भविष्य तर काळातला विषय साहेब या कारखानदारीला आपण मदत कराल ही मला त्या ठिकाणी आपण दिलेला शब्द पाळून भविष्यात ह्या साखर कारखान्याच्या पस्तीस हजार सभासद एक हजार दहा कर्मचारी आणि सोळाशे तोडणी ठिकाणी दिलासा द्या एवढं आपल्याकडून आज जे आश्वासन आपण पाळाला ही खात्री बाळगतोय आज साहेब आम्ही त्या ठिकाणी एक डायलॉग आहे सिर्फ हंगामा खडा करणार मकसद नाही मेरा कोशिश आहे कि हे सुरत ही सूरत बदलनी चाहिए साहेब माझ्या कारखान्याबरोबर माझ्या तालुक्याच्या काही आडे अडचणी आहेत आज आमच्या सोलापूर जिल्ह्याची असणाऱ्या उजनी धरणाला पाणी आहे परंतु नियोजनात पुढे झाल्यामुळे आज उजनी धरणाची अडचण होते साहेब उद्याच्या काळात एखादं धरण बांधायचं म्हणलं तर अधिग्रहण करावं लागतंय बऱ्याच काम आहे परंतु नदी पात्रामध्ये आज पाणी वाटपामध्ये पाणी शिल्लक ठेवलेलं नाही तर आमची एक विनंती आहे की मराठवाड्यामध्ये जसे दहा मीटरचे बंधारे झाले तसे जर आपल्या उजनी धरणावरती बंधारे झाले उजनी नदीवरती तर हे दहा मीटरच्या बंधाऱ्यामध्ये वीस ते बावीस टी पाणी त्या ठिकाणी साठवू शकतं एक धरणच त्या ठिकाणी होऊ शकतं आणि माझ्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी अडचणीतन बाहेर येण्यासाठी साहेब आमचं असं होतं चार मीटरचे बंधारे दोन मीटर भरले जाते आणि दोन मीटरच्या खाली पाणी गेलं की बंधारेच्या वरण जात नाही पण आमची आठ तासाची लाईट दोनच तास केली जाते साहेब आपण आठ तास लाईट करतो म्हणला परंतु गुडसाळे बंधाऱ्यावरच आमच्या खेडबाळवणी शेळव खेडबोच या गावातल्या शेतकऱ्याला साहेब दोनच तास लाईट मिळते आज आमच्या शेतकऱ्याची अडचण आहे आज आपण सोडवावी आता त्या पाणी जायच्या खाली गेलंय आता पाणी वाहून जाऊ शकत नाही मग त्या लोकांना जर पाणी दिलं तर लाईट दिली तर आमचे ऊस जगतील आमच्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी दुधाला आज आमच्या दुप्ती जनावर आहे त्याला देखील मदत होईल साहेब आपण आदेश करावे अशी मला या निमित्ताने विनंती वाटते आज आमच्या पाणी हा आमचा मुख्य प्रश्न आहे साहेब पाणी असेल तर ऊस आहे ऊस असला तर कारखाना आहे आज आम्हाला नदीमध्ये आलेगाव खुर्द म्हणून आहे मग माडा तालुक्यात सुस्त्याला एक असेल आणि खालच्या बाजूला तांदर्डी म्हणून आहे त्या तीन ठिकाणी साहेब बंधारे मंजूर झालेत हे लोक सांगताय झाले आपल्याला केंद्राची परवानगी मिळत नाही पाच कोटी मंजूर आहे आपण जर ते, ते आप आप करून दिलं तर त्या तीन भागात आम्हाला ऊस येतो आणि त्या तीन भागातल्या शेतकऱ्याचा खूप मोठा प्रश्न देखील या बंधाऱ्याच्या माध्यमातून सुटू शकतो आणि हे सुटत असताना साहेब आज आमच्या नदीमध्ये आपल्याला देखील माहित आहे की नमामी चंद्रभागाचा आपण प्रकल्प घेतला होता मधल्या काळामध्ये सरकारचं थोडं थो थो तो नमामी चंद्रबागा प्रकल्प बंद पडला आज साहेब आमच्या नदीच्या पाण्याचा टीडीएस तीन हजार आहे ते पाणी नाही त्याच्यावरती आपल्याला प्रक्रिया केली तर माझ्या शेती देखील आज पांढरी पडायला लागली आहे त्या शेताला जर पाणी योग्य पद्धतीनं नमामी चंद्रबागेच्या माध्यमातून केलं तर उद्याच्या काळामध्ये अडचणी कमी येतील साहेब मला आठवत आहे आपण जस निवडून आलाय आता सरकार मध्ये आलाय तसं अजून एक पण डीपी आमचा उतरला नाही आज लाईटच्या बाबतीमध्ये दिलासा मिळतोय परंतु लाईट कुठ जरी कमी जास्त होते तर ती लाईट उच्च दाबानं कारण आमच्या भागामध्ये चिलायवाडीला सबस्टेशन खूप दिवसापासून मंजूर आहे जागा देखील झाली आहे परंतु ते तयार होत नसल्यामुळं आज तिथल्या लोकांना लाईटचा खूप मोठा प्रश्न आहे असे असंख्य प्रश्न आहेत साहेब हे प्रश्न करत असताना आज आम्हाला कॅनलला पाणी मिळवण्यासाठी वरच्या धरणात थोडं पाणी सोडून आम्हाला एक कॅनलची पाणी काढली तर आमची उभी पिकं त्या ठिकाणी जगतील आणि आमचा शेतकरी त्या ठिकाणी विठ्ठल कारखान्याला ऊस घाल ही खूप मोठ्या अडचणीचे विषय आहेत ते विषय आपण सोडवावे आमचा आता त्या ठिकाणी

आमच्या या कारखान्यावरती एकर एकर जमीन आहे जमिनीवरती आम्ही कारखान्याच्या सगळं वार्षिक सभेमध्ये त्या ठिकाणी ठराव घेऊन एम आय डी सी ला देण्याचा आम्ही त्या ठिकाणी आज आपल्याकडे प्रस्ताव दाखल केलाय शेजारी मेंढापूर गाव आहे तिथं सरकारची जमीन आहे तिथं जर मोठी एमआयडीसी झाली तर माझ्या पाच ते सहा रोंगेसरांसारखी इंजिनिअरिंग कॉलेज आहे पण ही सगळी मुलं पुणे आणि मुंबईला जातात एमआयडीसी झाली तर माझ्या तरुणांना त्या ठिकाणी तर मोठा रोजगाराची संधी उपलब्ध होऊ शकते आणि ती जमीन जर कारखान्याची त्या ठिकाणी झाली तर आमच्या कारखान्याची लाईट देखील आम्ही त्यांना देऊ शकतो म्हणजे आम्हाला दोन रुपये जास्त मिळतील मी सभासदाला दोन रुपये जास्त देऊ शकतो आज आमच्या पंढरपूरला पेळा असेल चुना त्या ठिकाणी चुडा असेल बुक्का असेल खेळणी असतील त्याचे क्लस्टर देखील डेव्हलप करता येऊ शकते असेल प्रसादाचे साहित्य असतील आज महिलांना त्या ठिकाणी रोजगार निर्मिती होऊ शकते आणि या क्लस्टरच्या माध्यमात आपल्याला या भागाचं नेतृत्व देखील आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने करता येईल पंढरीच्या पांडुरंगाचं साहेब सगळं आज महात्मा आहे परंतु या पुढच्या काळामध्ये आपण त्या ठिकाणी महत्व वाढवण्यासाठी या पंढरपूरला

त्या ठिकाणी मी एवढंच आपल्याला या निमित्तानं सांगतो आमचा मंगळवेड्याचा पस्तीस गावाचा पाण्याचा प्रश्न आपण मार्गी लावताय तो या निवडणुकीनंतर पुढच्या निवडणुकीच्या आज जर त्या ठिकाणी काम चालू झालं तर नक्की त्या देखील प्रश्न असेल आज पंढरपूरच्या विकासाचा असेल पंढरपूरच्या गावाच्या कडचा विकास असेल ती सगळी कामं भविष्य काळात होण्यासाठी साहेब आपण आम्हाला त्या ठिकाणी मार्गदर्शन करावं आम्हाला आज त्या ठिकाणी सरकारनं इथेनॉलच्या बाबतीत दादा आता दादांनी सांगितलं मागच्या तीन महिने फक्त बंदी त्या ठिकाणी घातली तर आमच्या साखरेचे भाव वाढले आज एका निर्णयामुळे किती मोठा फरक पडू शकतो हे या इथेनॉलच्या धोरणामुळे आज त्या ठिकाणी लक्षात येत आहे उद्याच्या काळात साहेब आपण निर्यात बंदी आता आहे साखरेचं प्रमाण कमी आपण निर्यात बंदी त्या ठिकाणी उठवावी निर्यात बंदी उठवल्यावर पाच हजार रुपये एकदा शेतकऱ्याला भाव देऊन दाखवायचा ही आमची भावना आहे मी या निमित्तानं आपल्याला एवढं सांगतो साहेब माझा शेतकरी प्रामाणिक आहे आज प्रामा आज आमचा गट प्रामाणिक आहे आपल्याला त्या ठिकाणी आम्ही आम्ही सगळ्याच्या सगळ्यांनी बैठक घेऊन आपल्याला पाठिंबा द्यायचा जाहीर केलाय आपले उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर असतील त्या ठिकाणी रामभाऊजी सातपुते साहेब असतील यांना प्रचंड मताने निवडून देण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी प्रामाणिकपणे कष्ट करू त्या बाजूला होतो तरी देखील साहेब मी प्रामाणिक होतो त्या बाजूला असताना मी तुम्हाला कधी सुद्धा भेटलो नाही आणि ह्या बाजूला आता आहे तर ह्या बाजूला आम्ही प्रामाणिक राहू आज एक बाहेर एक आम्ही करणार नाही आमच्या भागात त्या ठिकाणी जास्तीत जास्त मतदान करून आपण जो आमच्यावरती विश्वास ठेवताय त्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही उद्याच्या काळात साहेब कारखान्याला जी मदत लागेल ती जेवढी आपण सडळ हाताने करावी कारखान्याला जीवदान द्यावं माझ्या सभासद कर्मचारी माझ्या सर्व भागातल्या लोकांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहा एवढंच बोलतो आणि थांबतो जय